जनाकारणे देव लीळावतारी, बहुता परी आदरे वेषधारी, तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. श्रीराम. आपल्या भक्तांच्या रक्षणाकरता किंवा त्यांना संकटातून सोडवण्यासाठी परमेश्वर धावून येतो हे आपण आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टींमध्ये पाहिले. हेच उदाहरण समर्थ पुन्हा या श्लोकात देत आहेत. अशी मदत करताना भगवंत भक्तासाठी कोणतंही काम करतात आणि स्वतःची प्रतिष्ठा अशी कामे करताना त्यांच्या आड येत नाही. भगवंत जनाबाईसाठी दळण दळू लागले, नाथांच्या घरी श्रीखंड्या म्हणून काम केले. संत सखूसाठी तिच्या सासरी सखूच्या भूमिकेत राहिले, सखूची सगळी कामं केली. अगदी असेच संत निळोबारायांसाठी सुद्धा भगवंत धावून आले, त्यांच्या घरी कष्ट केले. कसे ते ऐक, एक गोष्ट सांगते. पंढरीच्या पांडुरंगाचे निळोबा हे अगदी खरेखुरे भक्त होते, निस्सीम भक्त होते. खरं तर त्यांच्या कुटुंबात परंपरेने कुलकर्णी पद व जोशी पद आले होते. सोप्या भाषेत सांगायचं तर गावातील शेतीच्या उत्पन्नाचा खर्चाचा हिशेब ठेवण्याचं काम ते होतं. परंतु त्यांचं मन काही त्या कामात रमत नव्हतं. सगळं लक्ष विठ्ठलाकडेच असे. शेवटी त्यांनी हे सरकारी काम सोडून दिलं आणि ते देवळात प्रवचने करू लागले. रामकृष्ण हरी या मंत्रात आनंदी राहू लागले. अशातच त्यांच्या मुलीचं चंद्रभागेचं लग्न ठरलं होतं. निळोबांकडे पैशांची सोय जेमतेमच होती. त्यांची पत्नी मैनाबाई लग्नासाठी पैशाची सोय कशी करायची यात चिंतेत सतत असे. पण निळोबा मात्र अतिशय शांत असत. त्यांची निरूपणं, नामस्मरण यात खंड पडत नव्हता. पण मैनाबाईंची चिंता जाणून पांडुरंग पंढरपूरहून निघाला तो थेट निळोबांच्या दाराजवळ येऊन थांबला. साधंसं धोतर नेसलेलं, अंगात सदरा, डोक्याला पागोट, हातात काठी अशा वेशात एक आजोबा निळोबांच्या घरापाशी येऊन हाक मारू लागले. आजोबा निळोबांना म्हणाले, बुवा, मी एक साधा माणूस आहे, भिक्षा मागून पोट भरतो. आज तुमच्या घरी जेवण मिळावं म्हणून आलो आहे. निळोबा म्हणाले, कुठून आलात आपण? या, आत या, थोडी विश्रांती घ्या, मग आमच्याबरोबरच भोजनाला बसा. त्यावर ते आजोबा म्हणाले, माझ्याजवळ भिक्षा मागून आणलेला कोरडा शिधा आहे, तो आपल्या धान्यात मिसळला तरच मी तुमच्या घरी जेवण करेल, नाहीतर मी जातो. निळोबांना हे खरं तर मान्य होत नव्हते, पण आजोबांचा हट्ट पाहून नाईलाजास्तव त्यांनी तो कोरडा शिधा आपल्याकडच्या धान्यात जमा केला.
आता मंडळी भोजनास बसली असता निळोबांनी आजोबांना नाव व गाव विचारले. आजोबा म्हणाले, माझे नाव विठ्ठल आणि मी पंढरपूरहून आलो आहे. हे ऐकताच निळोबा म्हणाले, बरं झालं, जणू माझा देवच आला घरी. लेकीचं लग्न आहे, ते उरकेपर्यंत आता इथेच राहावे. आम्हालाही घरी मोठे जाणकार आजोबा झाले, कमी जास्त झालं तर काही सांगायला. विठ्ठल रूपातले आजोबा चंद्रभागेचे लग्न होईपर्यंत निळोबांच्या घरी पाणी भरण्याचं काम करू लागले. पाणी भरणे, स्वयंपाक करणे, पंक्तीत वाढणे ही माझी आवडीची कामं आहेत असं आजोबा नेहमीच सांगत. आता घरची कामं सोपी होऊ लागली. प्रत्यक्ष लग्नाच्या दिवशी तर सारीच कामं आजोबांनी आपल्या हाती घेतली. विठ्ठलाने केलेला स्वयंपाकाचा सुवास घरभर दरवळला. लग्नानंतर पंक्ती बसू लागल्या. प्रत्येकजण सुग्रास भोजनाने तृप्त होत होता, समाधानी होत होता आणि अन्नदाता सुखी भव असा आशीर्वाद देऊन परतत होता. स्वयंपाकाबरोबरच पंक्तीत वाढलं, उष्ट खरकटं काढलं, अगदी प्रेमाने. कितीतरी माणसं येऊन जेवून गेली, पण अन्न कमी पडत नव्हतं. सर्वांच्या तोंडात निळोबांच्या सेवकाचीच चर्चा होती. लग्नाचा समारंभ विना अडथळा पार पडला. मुलगी सासरी गेली आणि निळोबांच्या मनात विठू आजोबांची ओढ वाढली. घरात येऊन आजोबांना हाक मारली. म्हणाले, बाबा खूप दमलात, आता चार दिवस विश्रांती घ्या. पण आजोबांना आता परतण्याची घाई लागली होती. थांबता येणार नाही जास्त. तुमच्या घरी आसरा दिलात, प्रेमाने दोन घास खाऊ घातले, तेच मोठे उपकार झाले. मला प्रेम हवं होतं ते मिळालं, मी निघतो आता, असं विठू आजोबा म्हणताच निदान भरजरी शेला तरी द्यावा आजोबांना असा विचार करून निळोबा घरात गेले. आत जाऊन शेला आणतात तो काय, घराच्या ओसरीवर विठू कुठेच दिसले नाहीत. निळोबाने खूप हाका मारल्या, पण एकाही हाकेला उत्तर आले नाही आणि क्षणात झाला सगळा प्रकार निळोबांच्या लक्षात आला. निळोबांची अडचण ओळखून साक्षात पांडुरंगच मदतीला धावून आला होता. काहींना परमेश्वर आहे हे पटतच नाही. समर्थ म्हणतात, असा विचार करून ही सगळी मंडळी स्वतःचेच नुकसान करून घेत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.